तुम्ही देखील माझ्यासारखी एक आई असाल तर ही तयारी आत्ताच करून ठेवा. काम कोणतंही असो, आपल्याला पूर्वतयारी ही करावीच लागते. तसंच आता मुलांच्या शाळा चालू होणार आहेत आणि शाळा चालू होण्यापूर्वीच जर प्रत्येक आईनी पूर्वतयारी करून ठेवली ना तर अगदी शाळेच्या पहिल्या दिवसापासूनच व्यवस्थित routine सेट होतं. आता पूर्वतयारी करायची म्हणजे काय, तर सुरुवात करायची cleaning पासून. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मुलांच्या बॅग्स मी रिकाम्या करून घेतल्यात आणि आता त्यांचे शूज, मग स्कूलचे शूज असतील किंवा स्पोर्ट्स शूज असतील, सगळे जे खराब झाले होते ते सगळे बाहेर काढलेले आहेत. आणि यानंतर आता त्यांचे ड्रेस. खरं तर युनिफॉर्म हे सुट्टी लागली त्याच वेळेस एकदा धुवून ठेवलेले होते, पण तरी देखील आता इस्त्री वगैरे करून ठेवायचे म्हटल्यावर एकदा पाण्यातनं काढलेले बरे. आता प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे कंटेनर घेतलेत. कसं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी जर भिजत घातल्या ना थोडा वेळ तर त्या स्वच्छ निघायला जास्त मदत होते. तर आता त्यामध्ये मी फक्त डिटर्जंट टाकलेलं आहे. तुमच्या बॅग्स किंवा शूज जर जास्त खराब झाले असतील तर त्यामध्ये तुम्ही आणखी बेकिंग सोडा आणि व्हिनेगर सुद्धा ऍड करू शकता. हे डिटर्जंट पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि त्यामध्ये हे सर्व म्हणजे शूज किंवा युनिफॉर्म किंवा बॅग्स एक तासासाठी तरी निदान मी भिजत ठेवणार आहे. म्हणजे त्यावर साठलेली धूळ वगैरे असेल, काही डाग पडले असतील तर ते निघायला मदत होईल. हे सर्व भिजतंय तोपर्यंत आपण मुलांच्या बॉटल स्वच्छ करून घेऊयात. जर त्या वापरात नसतील ना तर त्याचा वास यायला लागतो, त्यामुळे आपल्याला आधीच व्यवस्थित त्या स्वच्छ कराव्या लागतात. यामध्ये मी टाकते थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबू. मीठ आणि लिंबामुळे जो बाटल्यांना लागलेला वास वगैरे असतो ना तो संपूर्ण निघून जातो आणि नंतर वॉश केल्यानंतर सुद्धा लिंबाचा छानसा सुगंध येतो. स्कूलसाठी शक्यतो स्टीलच्या बॉटल्सनाच प्रेफरन्स द्यायला हवा, कारण की सहा ते सात तासांसाठी आपल्याला पाणी त्यामध्ये स्टोअर करावं लागतं आणि मग इथे प्लास्टिक वापरणं आरोग्याच्या दृष्टीने चांगलं नाही. थोड्याशा महाग असतात, पण एकदा जर ही बॉटल घेतली ना तर दोन ते तीन वर्ष व्यवस्थित राहते, त्याही पेक्षा जास्त दिवस टिकते. फक्त हे वरचं जे कोटिंग आहे ना ते अशा पद्धतीने घासून थोडंसं निघतं, अदरवाईज ही बॉटल आपण कितीही वर्ष वापरू शकतो. बॅग्स आता आपल्या व्यवस्थित भिजलेल्या आहेत, तरी देखील थोडासा कपड्याचा साबण मी त्याच्यावरती लावणार आहे आणि ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित घासून घेणार आहे. यामुळे काय होतं, जर काळे डाग वगैरे बॅगवर पडलेले असतील तर ते झटपट निघायला मदत होते. घासल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातून वॉश करून घ्यायची, लगेच ही बॅग झटपट स्वच्छ देखील होते. त्याच पद्धतीने शूज देखील, खालचं जे सोल असतं ते जास्त खराब झालेलं असतं, त्यामुळे ब्रशनीच ते व्यवस्थित स्वच्छ निघतं.
आणि शूज काय मुलं फक्त स्कूलमध्येच वापरतात असं नाहीये, तर हे शूज इतर वेळी सुद्धा वापरले जातात, त्यामुळे शूज हे लवकर खराब होतात, सो ते वरचेवर धुवायलाच हवेत. तर शाळा सुरू होण्याआधी हे सगळं एकदा स्वच्छ करून ठेवायलाच हवं. आता डब्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या भाज्या द्यायला लागतात, रोज काय द्यायचं हा प्रश्न पडतो. त्यासाठी आधीच फ्रीज भाज्यांनी व्यवस्थित भरून ठेवला असेल तर ऐनवेळी आपल्याला काय करायचं हा प्रश्न पडत नाही. इस्त्री केल्याशिवाय युनिफॉर्म व्यवस्थित दिसतच नाही, त्यामुळे कडक इस्त्री ही हवीच. इस्त्री केल्यानंतर शर्टला कॉलर टेप लावून ठेवायचा, कारण की मुलांना सारखा घाम येतो आणि मग ती कॉलर काळी पडते आणि मग ती स्वच्छ करताना आपण ब्रशने घासतो आणि घासून घासून ती लवकर फाटते. त्यामुळे असा हा कॉलर टेप घामापासून कॉलरचं संरक्षण करतो आणि शर्ट आपला जास्त दिवस टिकतो. कॉलर टेप जर तुम्हाला घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण पूर्ण एक महिना स्टोअर करता येतील असे काहीसे स्नॅक्स बनवणार आहोत. म्हणजे मुलांना शाळेतून आल्यानंतर छोटीशी भूक असते, थोडंसं काहीतरी खायचं असतं किंवा डब्यामध्ये सुद्धा भाजी पोळी बरोबर काहीतरी वेगळं चटपटीत असं हवं असतं. यासाठी पहिल्यांदा आपण रव्यापासून एक स्नॅक्स बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलाय, त्यामध्ये थोडीशी मिरपूड, चिली फ्लेक्स, चाट मसाला आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर कसुरी मेथी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. अगदी एक ते दीड चमचा तूप मिक्स केलेलं आहे. सगळं व्यवस्थित मळून घेतल्यानंतर पाणी टाकून हळूहळू असं मळून घ्यायचंय, म्हणजे एक छानसा असा गोळा तयार झाला पाहिजे एवढाच. अगदी तो गोळा पातळही करायचा नाही आणि घट्ट, मीडियम साईजचा गोळा तयार करून ठेवायचा. आता अर्ध्या तासासाठी हा रवा भिजू द्यायचा आहे. अर्ध्या तासानंतर चेक करायचं, जर जास्त घट्ट असेल तर थोडासा पाण्याचा शिंतोडा घ्यायचा आणि पुन्हा थोडासा सॉफ्ट असं मळून घ्यायचं. तर आता यातला एक गोळा मी घेतलेला आहे, प्लास्टिकचा पेपर घेतलाय, त्याला थोडंसं तेल लावलंय, त्यावरती हा गोळा ठेवलेला आहे. दुसरा प्लास्टिकचा पेपर घेतलाय थोडासा तेल लावून आणि हे व्यवस्थित गोल असं लाटून घेणार आहे. अगदी झटपट हा पदार्थ होतो आपला, तुम्ही बघितलंच असेल, अगदी कमी साहित्य लागत आहे. आता ही अशी छानपैकी पोळी लाटली आहे मी आणि त्याचे असे काप करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. मी फक्त असे उभे काप करणार आहे. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या आकाराचे मोल्ड असतील तर त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही वेगवेगळे शेप याला देऊ शकता. तर पहा, अशा उभ्या स्टिक मी कापून घेतलेल्या आहेत आणि आता या सगळ्या स्टिक्स मी तेलामध्ये फ्राय करणार आहे. आता हे आपल्याला डीप फ्राय करायचं आहे, त्यामुळे तेल व्यवस्थित तापलेलं असावं आणि या स्टिक्स गोल्डन ब्राऊन कलर वरती मी तळून घेणार आहे. पहा, असा सोनेरी रंग आला पाहिजे, म्हणजे हे एकदम असं कुरकुरीत होतात.
तर पाहू शकता अगदी झटपट अगदी चटपटीत असा आपला पदार्थ तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर एका डब्यात भरून ठेवा, एक महिना व्यवस्थित टिकतो. आता आपण मुलांना आवडतील असे हेल्दी कुकीज तयार करणार आहोत. इथे आपण मैद्याचा अजिबात वापर करणार नाहीये. तर इथे आपण घेणार आहोत अर्धी वाटी गूळ आणि त्यामध्ये अर्धी वाटी तूप. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे गूळ हा बऱ्यापैकी या तुपामध्ये विरघळेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय. बीटर जर असेल तर बीटर वापरा, म्हणजे हे मिक्स व्हायला कमी वेळ लागेल. मिक्स झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे दोन चमचे दूध आपल्याला टाकायचंय आणि पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. आता दुसरा बाउल घ्यायचा आहे, यामध्ये आपण घेतलंय एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि आपल्या या तूप आणि गुळाच्या मिश्रणात थोडं थोडं करून हे पीठ मिक्स करायचं आहे. आता इथे आपल्याला डायरेक्ट मळायचं नाहीये, तर फक्त असं फोल्ड करायचंय हे पीठ, म्हणजे मिक्स करून घ्यायचंय फक्त. आणि हे पीठ थोडं थोडं टाकायचं, म्हणजे अगदी आपण एक वाटी घेतले तेवढं सगळं बसेलच असं नाही, कधी कधी तुपावर पण अवलंबून असतं, त्यामुळे कमी जास्त लागतं. सो जेवढं बसेल तसं हळूहळू पीठ टाकायचं आणि हे फक्त असं एकत्र करत जायचं. शेवटी अशा पद्धतीने एक डो तयार होईल. तर पहा, जर तुम्हाला अगदी जास्तच घट्ट वाटत असेल तर अगदी अजून थोडंसं दूध जरी ऍड केलं तरी चालेल. आता हा डो आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तोपर्यंत मी इथे ओव्हन प्रीहीट करून घेते आहे. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही अगदी आपले पारंपरिक पद्धतीने कढईमध्ये किंवा कुकरमध्ये सुद्धा हे बेक करू शकता. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे मिश्रण फ्रीजमधून बाहेर काढून घेऊयात आणि आपला बेकिंग ट्रे तयार करूयात. तर यासाठी यावरती मी थोडंसं तूप टाकलंय आणि हा बेकिंग ट्रे ग्रीस करून घेतलेला आहे. तुमच्याकडे फॉईल पेपर जरी असेल तो ठेवला तरीही चालेल. आता एकसारखे गोळे करायचे आहेत. चमचा सुद्धा वापरू शकता तुम्ही, म्हणजे एकसारखं मिश्रण हातात येईल. तर पहा, असा छानपैकी एक गोळा करून घेतलाय पेढ्यासारखा मी आणि त्याच्यावर डिझाईन म्हणून फक्त फॉर्कच्या साहाय्याने अशा रेषा उमटवलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने जेवढे होतील तेवढे कुकीज मी तयार करून या ट्रेवर ठेवल्यात. आता ओव्हन देखील आपला प्रीहीट झालेला आहे. यामध्ये हा ट्रे आता एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी बेक करायचा आहे. तुम्ही कढई किंवा कुकर वापरणार असाल तर थोडासा जास्त वेळ याला लागेल. ओव्हनमध्ये अगदी पंधरा मिनिटांमध्ये या कुकीज तयार झाल्या. तर पहा, गोल्डन ब्राऊन कलरमध्ये अगदी हेल्दी अशा आपल्या या कुकीज तयार झालेल्या आहेत. यातलं एक बिस्किट मी तुम्हाला छान असं तोडून सुद्धा दाखवते. पहा किती छान कलर आलेला आहे याला आणि आत सुद्धा तुम्ही पाहाल तर छान जाळी सुटलेली आहे आणि छान असं वरून कुरकुरीत आतून थोडंसं सॉफ्ट असं आपलं हे बिस्किट तयार झालं.
आता या कुकीज तुम्ही अगदी एक महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करू शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने शाळा सुरू होण्यापूर्वी मी अशी छोटीशी तयारी करून ठेवलेली आहे. हा व्हिडिओ शेअर करण्यामागचं कारण म्हणजे आपल्या बऱ्याचशा सबस्क्रायबर मैत्रिणी आई आहेत आणि त्यांना देखील अशी तयारी करण्यासाठी माझी थोडीफार मदत व्हावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ मी शेअर केला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू पुन्हा एकदा.